पश्चिम बंगालच्या कोलकाता येथे एका महिला डॉक्टरवर तिच्याच रुग्णालयात अत्याचार करून अत्यंत निर्दयीपणे तिची हत्या करण्यात आली. या घटनेनं संपूर्ण देशात संतापाची लाट उसळली. या घटनेची दाहकता अद्याप शमलेली नाही. तोच आता मुंबईच्या बदलापुरात दोन चिमुकलींवर अत्याचार झाल्याची चीड आणणारी घटना घडली. 7 दिवसांपूर्वी ही घटना घडली असून त्यामध्ये कुठल्याही प्रकारची कारवाई करण्यात आलेली नव्हती. त्यानंतर या प्रकरणी हलगर्जीपणा दाखवलेल्या संबंधित वरिष्ठ पोलीस निरीक्षकांची तात्काळ बदली करण्यात आली. तसेच शाळा प्रशासनानं शाळेच्या मुख्याध्यापिका, शिक्षिका आणि मुलांची ने आण करण्याची जबाबदारी असणाऱ्या 2 सेविकांचं निलंबन केलंय. Badlapur शहरातील पूर्वेत असलेल्या आदर्श शाळा नावाच्या नामांकित शाळेतील प्रकरणामुळे आज हजारो बदलापूरकर रस्त्यावर उतरल्याचं पाहायला मिळत आहे. या शाळेत शिकणाऱ्या 3 वर्षांच्या 2 चिमुकल्या मुलींवर लैंगिक अत्याचार करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आल्यानं पालकांमध्ये संतापाची लाट आहे. पीडित मुलींच्या पालकांना आपल्या पाल्यावर लैंगिक अत्याचार झाल्याचं लक्षात आल्यानंतर शाळेकडे या संदर्भात तक्रार केली. तसेच पोलीस स्टेशनमध्ये या प्रकरणी तक्रार दाखल करण्यात आली. चिमुकल्या मुलींवर लैंगिक अत्याचाराचा प्रकार घडला असताना पोलिसांकडून तक्रार दाखल करून घेण्यास दिरंगाई झाल्याचं पालकांचा संताप अनावर झाला आणि या प्रकरणाला आंदोलनाचं स्वरूप मिळालं. पोलिसांनी आदर्श शाळेत घडलेल्या या अत्याचार प्रकरणी गुन्हा दाखल करण्यास अधिक वेळ घेतल्यानं पालकांमध्ये संतापाचं वातावरण निर्माण झालं. या प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घेत आरोपीला पोलिसांनी तातडीनं अटक केली आहे. मात्र या प्रकारानंतर विद्यार्थ्यांबरोबर पालकांच्या मनातही आपल्या पाल्याच्या सुरक्षेसंदर्भात भीतीचं वातावरण असून शाळा अधिक सुरक्षित असाव्यात आणि घडलेल्या प्रकरणात तातडीनं कारवाई करावी अशी मागणी केली आहे. सदर शाळेमध्ये छोट्या शिशूच्या वर्गात शिकणाऱ्या 3 वर्षाच्या एका मुलीनं शाळेत मदतनीस असलेल्या दादा नावाच्या व्यक्तीनं माझ्या गुप्तांगाला हात लावल्याचं पालकांना सांगितलं. मुलीने सांगितलेला प्रकार समजल्यानंतर तिच्या पालकांनी तिच्याच वर्गात शिकणाऱ्या दुसऱ्या मुलीच्या पालकांना मुलीनं सांगितलेला प्रकार कळवला. हा सारा प्रकार ऐकून दुसऱ्या मुलीच्या पालकांना शंका आल्यानं त्यांनी आपल्या मुलीकडे याबद्दल चौकशी करायचं ठरवलं. मात्र त्यापूर्वी त्यांनी आपल्या मुलीची बदलापूरमधील एका रुग्णालयामध्ये तपासणी केली. वैद्यकीय तपासणीमध्ये या मुलीबरोबर लैंगिक अत्याचार झाल्याचं स्पष्ट झालं. वैद्यकीय रिपोर्टमध्येच लैंगिक अत्याचाराचा प्रकार समोर आल्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांबरोबरच पीडितेच्या पालकांनी पोलीस स्टेशनमध्ये धाव घेत तक्रार दाखल केली. मात्र इथंही पोलिसांनी गुन्हा दाखल करून घेण्यास दिरंगाईचा आरोप पालकांनी केलाय. तसेच शाळेची बदनामी होईल असा विचार करून संचालक मंडळांनी कारवाई करण्यात दिरंगाई केल्याचा सुद्धा पालकांचा आरोप आहे. बऱ्याच वादावादीनंतर 16 ऑगस्ट रोजी रात्री 10च्या सुमारास पोलिसांनी अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करून घेतला. बालकांवरील लैंगिक अत्याचार आणि लैंगिक अत्याचारापासून संरक्षण अधिनियम अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला.
पोलिसांनी या प्रकरणामध्ये तपास करून आरोपीला अटक केली असून अटक केलेला आरोपी हा 24 वर्षाचा असून तो शाळेमधील सफाई कर्मचारी आहे. या प्रकरणामध्ये लैंगिक अत्याचार करणाऱ्या आरोपी बरोबरच सदर प्रकरणावर पडदा टाकण्याचा प्रयत्न यंत्रणांनी केल्याचा आंदोलक पालकांचा आरोप आहे. या प्रकरणावरून स्थानिक पोलीस शाळा प्रशासनावर टीकेची झोड उठवली आहे. अनेक दिवसानंतरही शाळा प्रशासनानं निवेदन दिलं नाही म्हणून स्थानिकांचाही संताप प्रचंड ओसायलेला पाहायला मिळतोय. प्रकरण हाताबाहेर चालल्याचं समोर आल्यानंतर शाळेनं माफीनामा जाहीर केलाय. तसंच शाळेच्या संचालक मंडळानं या प्रकरणी शाळेतील संबंधित मुख्याध्यापिकेला निलंबित केलंय. तसेच शाळेमध्ये मुलींची देखभाल करण्यासाठी नियुक्त केलेल्या 2 सेविकांनाही कामावरून काढून टाकण्यात आलंय. मात्र ज्या पद्धतीने हे प्रकरण दडपण्याचा प्रयत्न करण्यात आला ते पाहता शाळेचं संचालक मंडळाबरोबरच पोलिसांवरही कारवाई करण्याची मागणी पालकांकडून केली जात आहे. माझ्या आपल्या सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, या सगळ्या प्रकरणातला आरोपी हा 24 वर्षाचा आहे. तुमच्या माझ्या घरात लहान मुलगी आहे, तुमच्या माझ्या घरात चिमुरडी आहे. 3-3.5 वर्षाच्या चिमुरडीवर अत्याचार करताना या हरामखोराला लाज कशी वाटली नाही? ही वृत्ती नाही, ही प्रवृत्ती आहे आणि ही प्रवृत्ती आता तुम्हाला मला ठेचावी लागणार आहे. कायद्याच्या मार्गानं, कायदा हातात न घेता कायद्याच्या मार्गानं या हरामखोराला जी काही शिक्षा होईल, जास्तीत जास्त शिक्षा होण्यासाठी महाराष्ट्रातल्या तमाम बांधवांनो तुम्हाला आम्हाला एकीची वज्रमूठ दाखवावी लागणार आहे. एक प्रकरण या महाराष्ट्रात घडत नाही. कोपर्डीचं प्रकरण महाराष्ट्रात घडलं, त्यानंतर कितीतरी प्रकरण या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये घडल्यात आणि म्हणून अशा आरोपींना साता जन्मांची अद्दल घडावी अशी शिक्षा या आरोपीला होणं गरजेचं आहे आणि म्हणून अशा आरोपीला भर चौकामध्ये फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी आम्ही सुद्धा या निमित्तानं करत आहोत. धन्यवाद.